नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत इंग्लिशमधील अतिशय महत्त्वाचा भाग, तो म्हणजे टेन्स. चला तर मग आज आपण टेन्स हा प्रकार जाणून घेऊयात.
आता आपण पाहणार आहोत टेन्सचे मुख्य तीन प्रकार. टेन्सचे मुख्य तीन प्रकार कोणते आहेत? प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर हे टेन्सचे मुख्य तीन प्रकार आहेत. त्याचे उपप्रकार कोणते? तर simple present tense, simple past tense, simple future tense. तसेच continuous present tense, continuous past tense, continuous future tense, perfect present tense, perfect past tense, perfect future tense, perfect continuous present tense, perfect continuous past tense आणि परफेक्ट कंटिन्युअस फ्युचर टेन्स. आता याच्यामध्ये आपण पहिल्यांदा पाहणार आहोत present simple present tense. Simple present tense. आता याच्यामध्ये आपण सगळ्या काळांसाठी फक्त एकच वाक्य वापरलेलं आहे, ते म्हणजे I eat mango. हे असं का केलेलं आहे की एकच वाक्य वापरण्यामागचा उद्देश असा की ते वाक्य प्रत्येक काळामध्ये कसं कसं बदलत गेलं आहे हे आपल्या लक्षात येतं आणि त्यामुळं आपण कोणत्याही काळातलं वाक्य सहजपणे आपण तयार करू शकतो. ह्याचे काही नियम आहेत, ते नियम आता आपण पाहूयात. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये I eat mango हे वाक्य आपण घेतलेलं आहे. आय म्हणजे काय आहे तर सब्जेक्ट आहे आणि ईट म्हणजे वर्ब आहे. आता हा आय आणि ईट सब्जेक्ट आणि वर्ब, तर वर्बचं सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये नेहमी व्ही वन म्हणजे वर्बचं पहिलं रूप वापरलं जातं. ईट हे पहिलं रूप आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सब्जेक्ट आणि ईट याच्यामध्ये कोणताही स कोणताही तुम्हाला हेल्पिंग वर्ब नसतं. इथं हेल्पिंग वर्ब नसतं, हे सरळ सरळच वाक्य असतं, I eat mango. आता इथे काय आहे, हे सेकंड, हा फर्स्ट पर्सन आहे, हे सेकंड पर्सन आहे, ही शी इट, आणि राम हा थर्ड पर्सन आहे. ही शी इट म्हणजे काय, तर त्याच्यासाठी वाक्य कसं, ही शी it's mango. इथं ईटला एस हा सफिक्स म्हणजेच प्रत्यय लागलेला आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये सेकंड पर्सनला एस हा प्रत्यय लागलेला असतो. आता आपल्याला फक्त ह्या एसवरून आपल्याला कळतं की हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, किंवा ह्या दोघांच्यामध्ये सब्जेक्ट आणि वर्ब ह्याच्यामध्ये कोणताही हेल्पिंग वर्ब नाही आहे, ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला कळतं की हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे.
Ram eats mango. ज्या वेळेला एखादं नाव येतं, स्पेसिफिक नाव येतं, त्यावेळेला इथे आपल्याला सफिक्स लागलेला असतो, वर्बला सफिक्स असतो किंवा प्रत्यय असतो. Ram eats mango. अशा पद्धतीने आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स ओळखू शकतो की इथे कोणताही हेल्पिंग वर्ब नाही आहे आणि इथं म वर्बचं पहिलं रूप आहे. ह्या फक्त दोन गोष्टींवरूनच आपल्याला समजतं की सिम्पल प्रेझेंट टेन्स हा हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे हे आपल्याला समजतं. आता बघूयात सिम्पल पास्ट टेन्स. आता पाहूयात सिम्पल पास्ट टेन्स. इथे काय होतं? I ate mango. इथे सुद्धा सब्जेक्ट आणि वर्ब याच्यामध्ये कोणतंही हेल्पिंग वर्ब नसतं. जसं इथं नसतं तसंच इथंही कोणतंही हेल्पिंग वर्ब नसतं. पण हे जे वर्ब आहे ह्याचं दुसरं रूप वापरलेलं असतं. ईटचं एट केलेलं असतं, ईटचं एट वापरलेलं असतं. ही शी ईटसाठी सुद्धा एट वापरलेलं असतं, देसाठी सुद्धा एटच वापरलेलं असतं. म्हणजे इथं व्ही टू वापरलेलं असतं. म्हणजेच सिम्पल पास्टमध्ये ज्या वेळेला व्ही टू वर्बचं आपल्याला दुसरं रूप ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की हा सिम्पल पास्ट टेन्स आहे. कशावरून आणखीन ओळखता येतो तो आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स, की सब्जेक्ट आणि वर्ब ह्याच्यामध्ये कोणताही हेल्पिंग वर्ब नाही. जसं ते सिम्पल प्रेझेंटमध्ये सुद्धा हेल्पिंग वर्ब नसतं, सिम्पल पास्टमध्ये सुद्धा हेल्पिंग वर्ब नसतं. पण सिम्पल पास्टमध्ये व्ही टू म्हणजेच व्हर्बचं दुसरं रूप वापरलेलं असतं. ह्याच्यावरून आपल्याला सिम्पल पास्ट ओळखता येतो. आणि सिम्पल पास्ट किंवा सिम्पल प्रेझेंटमध्ये बघा, सिम्पल प्रेझेंट हा कधी वापरतात? ज्या वेळेला एखादं म्हणजे नेहमीच वापरामध्ये असणारं वाक्य आपण बोलतो, जसं सूर्य रोज उगवतो, नॉर्मल गोष्ट आहे, नेहमी उगवतो. तसंच मी आंबा खातो, नेहमी खातो, म्हणजे स्पेसिफिक टाईम वगैरे दिलेलं नाही आहे, नेहमी आंबा खातो. हे जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला हे सिम्पल प्रेझेंटमध्ये असतं. हेच आपल्याला भूतकाळात जी गोष्ट होऊन गेलेली आहे ते सांगायचं असेल त्यावेळेला सिम्पल पास्टमध्ये I ate mango, मी आंबा खाल्ला, जी गोष्ट पूर्ण झालेली आहे ते सांगण्यासाठी हे वापरतात. आता आपण पाहूयात simple future tense. Simple future टेन्समध्ये subject आणि वर्ब, इथे सुद्धा वर्बचं पहिलंच रूप असतं, व्ही वनच असतो. पण सब्जेक्ट सब्जेक्ट आणि वर्ब ह्याच्यामध्ये विल वापरलेला असतो.
आता तसं जर बघितलं तर सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं वाक्य आणि फ्युचर सिम्पल फ्युचर टेन्समधलं वाक्य समानच आहे, सेम आहे, फक्त इथं विल आहे, बाकी दोन्हीही दोघी दोन्हीकडे वाक्य तीच आहे. आता इथं I will eat mango, मी आंबा खाईन. ही, शी, इट आणि देसाठी सुद्धा will eat mango. अशाच पद्धतीने हे सिम्पल फ्युचर टेन्स लिहिला जातो. ह्याच्यामध्ये भविष्यामध्ये घडणारी घटना आपण सिम्पल फ्युचर टेन्समध्ये सांगतो. आता आपण पाहणार आहोत continuous present tense. Continuous present टेन्समध्ये subject आणि वर्ब ह्याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब्स येतात. कोणते कोणते येतात? तर जेव्हा सब्जेक्ट I असतो त्यावेळेला एम हा हेल्पिंग वर्ब असतो, ही, शी, इटसाठी इज हा हेल्पिंग वर्ब असतो आणि देसाठी आर असतो. दे अनेक वचन आहे म्हणून हा हेल्पिंग वर्ब आर आहे. आता वाक्य कसं होतं? I am eating mango. ज्यावेळेला हेल्पिंग वर्ब येतो, कोणताही असू दे, मग तो एम, is, R कोणताही हेल्पिंग वर्ब असू दे, त्यावेळे ज्या वेळेला तो हेल्पिंग वर्ब येतो त्यावेळेला वर्बला I N G हा सफिक्स किंवा प्रत्यय लागलेला असतो. हे कधी होतं? कंटिन्युअसमध्ये होतं. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्समध्ये ज्यावेळेला आपण हे असं बोलतो I am eating mango, म्हणजे मी आंबा खात आहे. मी आंबा खात आहे म्हणजे ज्या वेळेला आपण ते कार्य करत असतो आणि त्याच वेळेला बोलत असतो त्यावेळेला हा काळ वापरला जातो. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स हा काळ वापरला जातो. ही, शी, it, is ह्या तिघांच्यासाठी, ही, शी, इटसाठी he is eating mango, she is eating mango, it is eating mango. आणि दे म्हणजे अनेक आहेत म्हणून they are eating mango. इथे आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, ज्या वेळेला हेल्पिंग वर्ब is म्हणजे एम, is, R हे असतात त्यावेळेला वर्बला I N G हे सफिक्स किंवा प्रत्यय लागलेलं असतं आणि ह्याच्यावरूनच आपल्याला कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स ओळखता येतो. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्समध्ये हेल्पिंग वर्ब कोणते आहेत? एम, is, R. हे एम, is, R वरून आपल्याला कळतं की हा कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आहे. आता आपण पाहणार आहोत continuous past tense. Continuous past टेन्समध्ये subject आणि वर्ब ह्याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब वॉज येतो, वॉज आणि वर.
एक वचनासाठी वॉज असतं आणि अनेक वचनासाठी वर असतं. I was eating mango. इथे सुद्धा सब्जेक्ट आणि वर्बला वर्बला I N G प्रत्यय लागतो ज्या वेळेला हेल्पिंग वर्ब येतो. हेल्पिंग वर्ब काय आला इथे? I was. Was हा हेल्पिंग वर्ब आहे. I was eating mango. He, she, it was eating mango आणि they were eating mango. इथे सुद्धा I N G हा प्रत्यय कधीही एकटा येत नाही. इथे तो वॉजच्या बरोबर येतो किंवा वरच्या बरोबर येतो. सिम्पलमध्ये प्रे प्रेझेंटमध्ये तो एमच्या बरोबर येतो. म्हणजे I N G हा प्रत्यय कधीही एकटा येत नाही, तो हेल्पिंग वर्बच्या बरोबरच येतो. आणि हेल्पिंग वर्ब आपल्याला ओळखायला मदत करतात. काय तो काळ कोणता आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला मदत करतात. म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्हाला वॉज आणि वर दिसेल आणि I N G पण दिसेल, वर्बला I N G हे सफिक्स लागलेलं दिसेल किंवा प्रत्यय लागलेलं दिसेल, त्यावेळेला तो कंटिन्युअस पास्ट टेन्स आहे हे आपण ओळखू शकतो. आता आपण पाहणार आहोत continuous future tense. Continuous future टेन्समध्ये I will be eating mango. इथे सब्जेक्ट आणि वर्ब याच्यामध्ये कोणता हेल्पिंग वर्ब आलेला आहे? Will be. Will be हे हेल्पिंग वर्ब आहे आणि will be helping verb आल्यामुळे वर्बला I N G हे सफिक्स किंवा प्रत्यय लागलेला आहे. I will be eating mango म्हणजेच कंटिन्युअस, कोणताही कंटिन्युअस असू द्या, प्रेझेंट, पास्ट किंवा फ्युचर, तिथे I N G हा येतोच, पण तो I N G एकटा येत नाही, तर तो हेल्पिंग वर्बच्या सोबत येतो. तर I will be eating mango म्हणजे मी आंबा खात असेन. भविष्यामध्ये एखादी घटना जी चालू आहे ती आपण आज सांगतोय, अशा वेळेला कंटिन्युअस फ्युचर टेन्सचा उपयोग केला जातो. ही, शी, इट आणि दे याच्यासाठी सुद्धा he will be eating mango, she will be eating mango, it will be eating mango आणि they will be eating mango. म्हणजे इथे हेल्पिंग वर्ब काय आहे? फक्त will be आहे. पास्ट टेन्समध्ये काय आहे? वॉज आणि वर, इथे दोन आहेत आणि प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये तीन आहेत, एम is R. आता आपण पाहणार आहोत प्रेझेंट परफेक्ट टेन्स किंवा परफेक्ट प्रेझेंट टेन्स.
परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजे जी घटना नुकतीच घडून गेलेली आहे, नुकतीच घडून पूर्ण झालेली आहे, अशा टेन्सला किंवा अशा काळाला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं म्हणतो. त्याच्यामध्ये सब्जेक्ट आणि वर्ब याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब आहे, ते कोणतं आहे? हॅव आहे. हे एक वचनासाठी आहे आणि अनेक अनेक वचनासाठी सुद्धा हॅवच आहे, पण द्वितीय पुरुष म्हणजे ही, शी, इटसाठी हॅज आहे. I have eaten mango. आता इथे वर्बचं प्रेझेंट पास्ट पार्टिसिपल हे वापरा वापरावं लागतं. सॉरी, प्रेझेंट पार्टिसिपल वापरावं लागतं, त्याला व्ही थ्री म्हणतात. I have eaten mango. इथे हॅवच्या पुढे इटन आहे, व्ही थ्री येतं. हॅव आणि हॅज हे जेव्हा येतात, हे have has हे कशामध्ये असतात? परफेक्ट प्रेझेंटमध्ये have आणि हॅज हे हेल्पिंग वर्ब येतात आणि हे जेव्हा हेल्पिंग वर्ब असतात त्यावेळेला व्ही थ्रीच वापरला जातो, प्रेझेंट पार्टिसिपलच वापरला जातो, वर्बचं तिसरं रूपच वापरलं जातं. जसं इथे एम, is आणि आर यांच्या पुढे I N जीच येतो, वर्बला I N G लागतोच, तसंच हॅव आणि हॅज यांच्या पुढे व्ही थ्रीच वापरला जातो. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये. I have eaten mango, he has eaten mango, she has eaten mango, it has eaten mango आणि they have eaten mango. इथे सगळीकडे व्ही थ्री वापरलेला आहे. प्रेझेंट परफेक्टमध्ये हॅव आणि हॅज हे हेल्पिंग व्हर्ब असतात. आता आपण पाहणार आहोत परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ, पूर्ण भूतकाळ. I had eaten mango. इथे सुद्धा व्ही थ्रीच वापरला जातो. सब्जेक्ट आणि व्ही थ्री याच्यामध्ये हेल हेल्पिंग वर्ब इथं कोणता आहे? हॅड आहे. इथं हॅड आहे. आय आणि इट यांच्यामध्ये हॅड आहे. किंवा असंही म्हणू शकता तुम्ही, हॅडच्या नंतर व्ही थ्रीच येतं, हॅवच्या नंतर व्ही व्ही थ्रीच येतं. हॅ I had eaten a mango, he had eaten mango, she had eaten mango, it had eaten mango, they had eaten mango.
म्हणजे इथं सब्जेक्ट आणि वर्ब व्ही थ्री ह्यांच्यामध्ये हेल्पिंग वर्ब कुठलं आलेलं आहे? फक्त हॅड आलेला आहे. म्हणजे आपण परफेक्ट पास्ट टेन्स फक्त हॅडवरून ओळखू शकतो, पण हॅडच्या पुढे वर्बचं हे नेहमी तिसरं रूपच असलं पाहिजे किंवा पास्ट पार्टिसिपलच इथे असलं पाहिजे. आता परफेक्ट फ्युचर टेन्स बघणार आहोत आपण. परफेक्ट फ्युचर टेन्समध्ये I will have eaten mango. Subject आणि वर्ब ज्या ज्या वेळेला परफेक्ट टेन्स येतो मग तो पा प्रेझेंट असू दे, पास्ट असू दे किंवा फ्युचर असू द्या, ज्या ज्या वेळेला परफेक्ट टेन्स येतो त्या त्या वेळेला व्ही थ्रीचाच उपयोग करायचा आहे आपल्याला. वर्बचं तिसरं रूपच वापरायचं आहे. फक्त ते तिसरं रूप इथे फ्युचरमध्ये विल हॅवच्या पुढे येतं. I will have eaten a mango, he will have eaten a mango, she will have eaten mango, it will have eaten mango, they will have eaten mango. म्हणजे भविष्यामध्ये जी घटना पूर्ण झालेली आहे ती आपण आज सांगतो, त्यावेळेला हा काळ वापरला जातो. कोणता? परफेक्ट फ्युचर टेन्स हा टेन्स वापरला जातो. आता आपण पाहणार आहोत perfect continuous present tense. Perfect continuous present tense याच्यामध्ये I have been eating mango. I have been म्हणजे इथे आता सब्जेक्ट आणि वर्ब याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब कोणता आलेला आहे? Have been. Have बीनच्या पुढे I N G, जसं इथे is M आरच्या पुढे I N G आहे तसं इथे हॅव बीनच्या पुढे I N G. आता इथे लक्ष द्या की इथं परफेक्ट आहे, हा कंटिन्युअस आहे. मग परफेक्टमध्ये कोणतं हेल्पिंग वर्ब आहे? हॅव आहे. परफेक्टमध्ये इथं इथं परफेक्ट आहे, इथे परफेक्ट आहे. परफेक्टमध्ये कोणतं हेल्पिंग वर्ब आहे? हॅव आहे. मग ते ते इथं आलेलं आहे. कंटिन्युअसमध्ये कोणतं आहे? कंटिन्युअसमध्ये is M R आहे, पण तिथे पुढे काय आहे? I N G आहे. मग तो कंटिन्युअसमधला I N G इथे आलेला आहे. मग I have been eating mango म्हणजे ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करून हा काळ तयार झालेला आहे. परफेक्ट कंटिन्युअस म्हणून त्याचं नावही तसंच आहे बघा. हे परफेक्ट आहे, कंटिन्युअस आहे. Perfect continuous present tense. प्रेझेंटमध्ये have वापरतात म्हणून तो इथे हॅव आहे. I have been eating mango. He has been eating mango. She has been eating mango. It has been eating mango. They have been eating mango.
आता आपण बघणार आहोत perfect continuous past tense. Perfect continuous past टेन्समध्ये subject आणि व्हर्ब याच्यामध्ये हेल्पिंग व्हर्ब कोणते आलेलं आहे? Had been. Had been हे हेल्पिंग व्हर्ब आलेलं आहे. तर परफेक्ट पास्ट टेन्समध्ये कोणतं हेल्पिंग व्हर्ब आहे? फक्त हॅड आहे. आणि इथे कंटिन्युअस पास्ट टेन्समध्ये व्हर्बला I N G लावलेला आहे, तो आपण इथे घेतलेला आहे, तो सेम इथं आलेला आहे. I had been eating mango. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे हा टेन्स येतो. कोणता? Perfect continuous tense. I had been eating mango. व्हर्बला I N G हा सफिक्स लागलेला आहे. He had been eating mango. She had been eating mango. It had been eating mango. They had been eating mango. आता आपण बघणार आहोत perfect continuous future tense. Perfect continuous future टेन्समध्ये subject आणि वर्ब ह्याच्यामध्ये कोणतं वर्ब हेल्पिंग वर्ब आलेलं आहे? Will have been. आता इथे सुद्धा बघा तुम्ही, विल कुठे आहे? तर सिम्पल फ्युचरमध्ये आहे. हॅव कुठे आहे? परफेक्टमध्ये आहे, परफेक्ट फ्युचरमध्ये पण आहे आणि I N G कंटिन्युअसमध्ये आहे. म्हणजे क परफेक्ट कंटिन्युअस हा वरच्या दोघांचं कॉम्बिनेशन आहे असं थोडक्यात म्हणावं लागेल. तर I will have been eating mango. आता हे जे काही नियम आहेत की इथे एस हा सफिक्स लागतो, पास्ट टेन्समध्ये व्ही टू असतं किंवा इथे हेल्पिंग व्हर्बच्या पुढे I N G हा प्रत्यय लागतो किंवा सफिक्स लागतो किंवा हॅव हॅजच्या पुढे व्ही थ्री वापरला जातो. हे जे काही नियम आहेत, हे सगळे नियम, ह्यातले सगळे नियम मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते रेफर करू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही एकाच दृष्टिक्षेपामध्ये हे बारा काळ जेव्हा अभ्यासता त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की एखादं वाक्य कोणत्या प्रकारे बदलत गेलं आहे. इथं I eat मँगोचा आपल्याला जर परफेक्ट फ्युचरमध्ये जर चेंजेस करायचा तर I will have eaten mango, म्हणजे आपण ते सहजासहजी करू शकतो. ज्या वेळेला आपण सगळे काळ एका दृष्टिक्षेपामध्ये बघतो त्यावेळेला आपल्याला ह्याच्यातले फरक कळतात आणि ते अभ्यासाला सोपं जातं आणि एकच वाक्य घेतल्यामुळं आपण ते इझिली समजू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केलात तर तुम्हाला टेन्स समजणं अतिशय सोपं जाईल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांच्या सोबत शेअर करा आणि माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.